जर तुम्ही आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि ताज्या अपडेटसाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे मास्क न वापरल्याने विद्यार्थ्यास पोलिसांकडून जबर मारहाण करण्यात आली असून जोपर्यंत मारहाण करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आमरण उपोषणाचा इशारा देत पोलीस निरीक्षकांना निवेदन देण्यात आलं आहे. महिनाभरापूर्वी पोलीस प्रशासनाकडून मास्क न वापरणाऱ्यांविरोधात मोहीम राबविण्यात आली होती. या मोहिमेदरम्यान एका विद्यार्थ्याने मास्क न वापरल्याने पोलीस कर्मचाऱ्यांनी बेदम मारहाण करीत जातीवाचक शिवीगाळ केली होती. अनेक वेळेस तक्रार व निवेदन देऊन देखील पोलीस प्रशासनामार्फत तक्रारीला केराची टोपली दाखवण्यात आली म्हणून पोलिसांच्या या दंडुकशाही विरोधात घटनात्मक उपोषणाचा मार्ग पीडित विद्यार्थ्याच्या नातेवाईकांनी स्वीकारला आहे. आमचा घटनेवर विश्वास असून जोपर्यंत मारहाण करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांविरोधात कायदेशीर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण करणार असल्याचे स्पष्ट केले आहे. उपोषणाचा आज तिसरा दिवस उगवला, पण प्रशासनाला आजही जाग आलेली दिसत नाही. पोलीस प्रशासनाकडून उपोषण करणाऱ्यांना समज देण्याचा तसेच लवकरच कार्यवाही करू असे मत डीवायएसपी यांनी व्यक्त केले. परंतु संतप्त उपोषणकर्त्यांनी जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नसल्याचे ठामपणे सांगितले आहे. यामुळे पोलीस प्रशासन आता काय कार्यवाही करणार यावर सगळ्यांचे लक्ष लागून आहे. इंडिया स्टिंगसाठी विजय निकम, शहादा.